कधी एखादा शापच तुमचं आयुष्य बदलून टाकतो का? कधी वेदना ज्ञानात रूपांतरित होते का? 1857च्या स्वातंत्र्य समरात मेजर जनरल व्हीलर हा कानपूरचा कमांडिंग इन्चार्ज असतो. क्रांतिकारकांचे नेतृत्व नानासाहेब पेशवे, तात्या टोपे यांच्या हातात असते. या दोघांमधील संघर्ष अखेर मेजर जनरल व्हीलरला शरणागती पत्करण्यासाठी भाग पाडतो. मेजर जनरल व्हीलर शरणागती घेऊन अलाहाबादला जाणार असतो. कानपूरच्या सत्तीजोरा घाटावरून नानासाहेब इंग्रजांना सुखरूपपणे अलाहाबादला जाऊ देण्याची व्यवस्था करतात. त्यानुसार 40 बोटी अलाहाबादला जाण्यासाठी तयार होतात. बोटीमध्ये इंग्रज बसलेले असताना घाटावरून बिगुल वाजतो आणि लढाईला सुरुवात होते. या लढाईच्या धुमश्चक्रीमध्ये बंडखोर एका ब्रिटिश मुलीला पळवून नेतो. त्या मुलीचं नाव असतं मार्गारेट व्हीलर. ही मेजर जनरल व्हीलरची मुलगी असते आणि या मुलीचा नंतरचा जो प्रवास आहे तो शापितामध्ये वर्णन करण्यात आला आहे. पळवून नेल्यावर मुस्लिम बंडखोर मार्गारेट व्हीलरचा धर्म बदलवून तिच्याशी विवाह करतो. त्यानंतर ती अनेक वर्ष त्याच्यासोबत राहते. आयुष्याच्या शेवटी मार्गारेट व्हीलरला परत ख्रिश्चन धर्मात यायची इच्छा होते. त्यानुसार ती चर्चला विनंती करते की तिची अंत्यक्रिया चर्चच्या सेमेट्रीमध्ये व्हावी. तिची हे अंतिम इच्छा पूर्ण होते की नाही, हा या कादंबरीचा विषय आहे. शापिता, पराभवाची नाही तर जागृतीची कहाणी.